मित्रांनो, पावसाळ्यात फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील तीन सर्वात सुंदर पावसाळी पर्यटन स्थळे. चला तर मग जरा वेळ न घालवता सुरू करूया. नंबर एक वर आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील भंडारदरा. नाशिक पासून सत्तर किलोमीटर, मुंबई पासून एकशे पासष्ट किलोमीटर आणि पुण्याहून एकशे ऐंशी किलोमीटर तर इगतपुरी रेल्वे स्टेशन पासून पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे ठिकाण समुद्रसपाटीपासून सुमारे दोन हजार चारशे साठ फूट म्हणजे सातशे पन्नास मीटर उंच आहे. इथं गेल्यावर तुम्हाला रंधा धबधबा, आर्थर लेक, विल्सन धरण आणि अमृतेश्वर मंदिर या सगळ्या ठिकाणांचा आनंद देखील घेता येतो. तर इथं दरवर्षी सुमारे चार हजार मिमी पेक्षा जास्त पाऊस पडतो, त्यामुळे इथं धुकट हवामान, पाण्याने भरलेले धबधबे आणि हिरवागार परिसर भंडारदऱ्याला पावसाळ्यात स्वर्गासारखं बनवतो. नंबर दोन वर आहे रायगड जिल्ह्यात असणारं माथेरान. मुंबईपासून शंभर किलोमीटर आणि पुण्याहून एकशे वीस किलोमीटर तर नेरळ रेल्वे स्थानकावरून माथेरानपर्यंत टॉय ट्रेनने किंवा आठ किलोमीटर ट्रेक पूर्ण करून येथे जावं लागतं. या पर्यटन स्थळाची एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे याला भारतातील कारमुक्त हिल स्टेशन देखील म्हणतात, कारण इथं तुम्हाला एकही मोटरसायकल, कार, बस व इत्यादी वाहनांचा वापर करता येणार नाही. तर इथं फक्त तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पायाचा तर घोडागाडीचा वापर करावा लागतो. त्यामुळेच निसर्गप्रेमी, पर्यटनप्रेमी, नवी कपल्स आणि तुमचे जिवलग मित्र व फोटोग्राफर्स यांच्यासाठी हे ठिकाण एक स्वर्गासारखंच आहे. तर नंबर तीन वर आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असणारं आंबोली. सावंतवाडी पासून तीस किलोमीटर तर गोवा आणि कोल्हापूरहून बस गाडीने येता येणारं हे ठिकाण. इथं तुम्हाला आंबोली धबधबा, महादेवगड पॉइंट, हिरण्यकेशी नदीचा उगम हे सर्व पर्यटन स्थळे देखील अनुभवायला मिळतात. आंबोली येथे दरवर्षी सुमारे सात हजार ते आठ हजार मिमी पर्यंत पाऊस पडतो. यामुळेच महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचा अनुभव देखील या भागात आपल्याला घेता येतो. हिरवे डोंगर, धुक्याचे पट आणि दुर्मिळ प्राणी पक्षी यामुळे देखील आंबोली येथे हजारो पर्यटक येत असतात. याची उंची समुद्रसपाटीपासून सहाशे नव्वद मीटर उंच आहे. यामुळे तिथे थंडगार वातावरणाचा देखील अनुभव घेता येतो. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील तीन पावसाळी पर्यटन स्थळे. तर तुम्ही या पावसाळ्यात या तीन ठिकाणांपैकी कोणत्या ठिकाणाला व्हिजिट करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.